नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते बघणार आहे. टोमॅटोची चटणी किंवा भाजी पण तुम्ही बोलू शकता. रोज रोज भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा घरात काही भाजी नसेल तर काय भाजी बनवायची हा प्रश्न पडतो. मग टोमॅटोची चटणी ही झटपट होते. चला तर मग ती टोमॅटोची चटणी आपण आज बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नाही आहे तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ होतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
टॅमॅटोची भाजी करायला हा एक मोठा कांदा घेतला आहे मी, हिरव्या तीन मिरच्या घेतल्या आहेत, टॅमॅटो घेतले तीन मोठ्या साईजचे, हळद घेतले आणि कोथिंबीर घेतले आणि मीठ घ्यायचे चवीनुसार आणि तेल फोडणीसाठी. आता कढई ठेवली आहे मी, एक चमचा टाकला आहे तेल. आता बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे, मिरच्या टाकल्या आहे त्याच्यावर कापून. आता हे कांदा आपल्याला छान गुलाबी करायचा आहे. मिरच्या मोठ्या मोठ्याच कापल्या आहेत मी, म्हणजे कोणाला नको असेल तोंडात आले तर काढून टाकायला होईल. कांदा चांगला आपला गुलाबी झाला आहे. आता त्याच्यावर टोमॅटो टाकूया आपण. हळद टाकायचे आणि हे मीठ पण टाकून घ्यायचे चवीनुसार. टोमॅटोमध्ये थोडा सॉल्टीपणा असतो म्हणून मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया, झाकून ठेवूया त्याला. दोन मिनटं झाली, झाकण काढून चेक करूया. टोमॅटो अजून आपला चांगला गळला नाही आहे, परत झाकून ठेवूया जरा आपण दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनटं झाले, टोमॅटो आपला छान वितळला आहे. थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे चमच्याच्या उलट्या साईडनी. असं छान स्मॅश करून घेतलं आहे आपण. असं थोडंसं ओलसरच ठेवायचं आहे. आता हे कोथिंबीर घालून सर्व करूया आपण. भाजी आपली रेडी आहे, टोमॅटोची चटणी. शेंगदाण्याचा कूट तुम्हाला पाहिजे त्याच्यात टाकू शकता तुम्ही, शेंगदाण्याचा कूट टाकून पण छान लागते. आता गॅस बंद करूया, भाजी रेडी आहे आपली. असे गरमागरम आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे.